आळंदीमध्ये येण्याआधी हे दोन प्रश्न तुम्हाला पडत असतील तर हा व्हिडिओ आत्ताच सेव्ह करा. पहिला म्हणजे राहायचं कुठं आणि दुसरा म्हणजे खायचं कुठं. खाण्यासाठी श्रीहरी प्युअर व्हेज हा पर्याय सात्विक आहे. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरापासून चालत पाच मिनिटांच्या अंतरावर, तर चाकण चौकातील आळंदी शिल्पापासून हाकेच्या अंतरावर श्रीहरी प्युअर व्हेज हे फॅमिली रेस्टॉरंट आहे. प्रदक्षिणा मार्गावरील हे रेस्टॉरंट अगदी सहजच दिसतं. आतमध्ये आलं की येथील प्रसन्न वातावरणाने शांत वाटतं. पावलोपावली जाणवणारी स्वच्छता व नीटनेटकेपणा डोळ्यात भरतो आणि थोड्याच वेळात समोर येते ती येथील स्पेशल उपवासाची थाळी. साबुदाणा खिचडी, दही, उपवासाचा चिवडा, आमटी, मिरची, फ्रूट कस्टर्ड, फिंगर चिप्स आणि केळी अशी भरगच्च थाळी पाहिली की भूक जागृत होते. आठवड्यातील प्रत्येक दिवशी मिळणारी ही थाळी सात्विक आहे, त्यामुळेच इथं भाविकांची नेहमीच गर्दी असते. त्याशिवाय इथली व्हेज थाळी सुद्धा स्पेशल आहे. आणि हो, चवीनं खाणाऱ्या खवय्यांसाठी सुद्धा इथं भन्नाट पर्याय आहेत. गरमागरम सूप, चटकदार स्टार्टर आणि मेन कोर्समधील पदार्थांची संख्या न संपणारी आहे. म्हणूनच वारकऱ्याबरोबरच आळंदीकर सुद्धा श्रीहरी प्युअर व्हेजला पहिली पसंती देतात, कारण येथील भूषण सर क्वालिटीमध्ये कसलीच तडजोड करत नाहीत. आता राहिला प्रश्न राहायचं कुठं, तर त्यासाठी श्रीहरी हॉटेल यांच्यात सर्व सुविधांनी सज्ज प्रशस्त रूम आहेत. या रूमची विशेषता म्हणजे स्वच्छ आणि आरामदायी वातावरण, प्रत्येकासाठी परवडणारा दर, ग्रुपसाठी सवलत, पार्किंगची सोय आणि जवळच माऊलींचे मंदिर. म्हणून तर राहण्यासाठीचा हा पर्याय उत्तम आहे. या हॉटेलचा फोन नंबर स्क्रीनवर दिला आहे, पत्ता आणि इतर माहिती कॅप्शनमध्ये आहे, ती नक्की चेक करा आणि हा व्हिडिओ अशा व्यक्तींना शेअर करा जे आळंदी दर्शनाला येणार आहेत, कारण.